पटते. उत्तम शब्दांची निवड, त्या शब्दांना खुलवेल अशी स्वरयोजना आणि ओंकारला वैशाली, मंदार, श्रीरंग, आनंद यांसारख्या तरुण कलाकारांची मिळालेली उत्साहपूर्ण साथ हे आता उजाडेल या सीडीचं बलस्थान आहे. काल एका शूटिंगसाठी गेले होते तेव्हा अपेक्षेप्रमाणे दोन अडीच तास नुसतंच बसून राहायला लागलं आणि तेव्हा सहजच काही ओळी सुचत गेल्या. संगीत कसं असतं, स्वरांचं महत्त्व काय, हे आत्तापर्यंत अनेक दिग्गजांनी आपापल्या रचनांमध्ये मांडलंय. पाडगावकरांच्या शब्दात आपण हे जाणून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी माझा हा छोटासा प्रयत्न तुमच्यासमोर मांडायचं धाडस मी करणार आहे. स्वरयात्रा ही स्वरास्वरातून फुलवितसे जीवना, आशीर्वचहा सरस्वतीचा रुजवितसे साधना. सुश्राव्य तिपेडी गोफ भरजरी ताल सूर लयकारीचा, कधी हरकत कधी मुरक्यांचा कमनीय मींड सावरण्याचा, आलापाचा शांत फुलोरा नटखट कधी स्वरताना, आशीर्वचहा सरस्वतीचा रुजवितसे साधना. संगीत साथ ही मनभावन जणू झिरमिर सोनसळी श्रावण, कधी हास्यातून कधी अश्रूंतून सजे सुगंधी स्वरदालन. प्रेमाला आधार स्वरसखा शमवी विरह यातना, आशीर्वचहा सरस्वतीचा रुजवितसे साधना. स्वर सप्तरंगी स्वर बहुढंगी, स्वर निश्चलसा वैरागी, स्वर मोह कधी स्वर माया, स्वर परमेशाची छाया, स्वर गर्भातून अवतरतो, स्वर आकाशाला भिडतो, स्वर व्यापी जीवनगाथा, स्वर सजवितसे भावना, आशीर्वचहा सरस्वतीचा रुजवितसे साधना. रसिक हो, असा हा स्वर सूर कसा आहे तर कविवर्य मंगेश पाडगावकरांच्या शब्दात सांगायचं तर सूर आनंद घन आहे, ओंकार धन आहे, ती एक संवेदना आहे आणि हीच संवेदना ओंकारच्या सुरांमधून अनुभवूया आणि राधिका फणसे यांनी दिग्दर्शित केलेला नृत्यातूनही अनुभवूया.
सूर आनंद घन सूर ओंकार धन, सूर आनंद घन सूर ओंकार घन, सूर संवेदना, सूर ही चेतना,
सूर ही साधना, सूर आराधना,
सूर आनंदवन. सूर ओंकार घन, सूर आनंद घन, सूर ओंकार घन, सूर आनंद घन.
रे रे ग ग रे प ग ध प ग रे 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 ग ग रे प ग नी ध प ग म म ग म ध सा ध प ग म म
सा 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 नि सा ग प ग रे नि सा सा सा
प प प म ग म ध सा ध प ग
प ग प प नि ध प नि सा नि सा.
धर्म हे वंश हे देश भाषा किती, सर्व सीमा सहज सूर ओलांडिती. धर्म हे वंश हे देश भाषा किती, सर्व सीमा सहज सूर ओलांडिती. सूर करी मुक्त मन.
सूर ओंकार धन, सूर आनंद घन,
सूर आनंद घन, सूर ओंकार धन.
मुक्तीच्या मंदिरी सूर ही देवता, सूर तिमिरात या दीप हो देवता. मुक्तीच्या मंदिरी सूर ही देवता, सूर तिमिरात या दीप हो देवता, सूर तेजो भवन.
सूर ओंकार धन, सूर आनंद घन,
सूर आनंद घन, सूर ओंकार धन, सूर संवेदना, सूर ही चेतना, सूर ही साधना, सूर आराधना, सूर आनंदवन. सूर ओंकार धन सूर आनंद घन.
सूर आनंद घन सूर ओंकार धन.
सूर ओंकार धन सूर आनंद घन.